नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. चंपाषष्ठी. चंपाषष्ठी ज्याला खंडोबा नवरात्री म्हणूनही ओळखले जाते, हा भगवान शंकराचा अवतार असलेल्या खंडोबाला समर्पित एक प्रमुख सण आहे. प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये साजरा केला जाणारा हा 6 दिवसांचा उत्सव हिंदू कॅलेंडरमधील मार्गशीर्ष महिन्याच्या षष्ठी तिथीला संपतो. 2024 मध्ये चंपाषष्ठी शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. चंपाषष्ठीचे महत्त्व. चंपाषष्ठी हे भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण करते, ज्यांना ब्रह्मदेवाने अजिंक्यता दिली होती. त्यांच्या दहशतीच्या राजवटीने देवतांना भगवान शिवाची मदत घेण्यास प्रवृत्त केले. त्यांनी राक्षसांचा पराभव करण्यासाठी मार्तंड भैरवाचे रूप धारण केले. ही लढाई 6 दिवस चालली आणि षष्ठी तिथीला संपली. हा दिवस वाईटावर विजय आणि शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी दैवी संरक्षणाचा उत्सव म्हणून चिन्हांकित केला. विधी आणि वेळा. हा उत्सव 6 दिवस चालतो. अमावस्यापासून सुरू होतो आणि चंपाषष्ठीला संपतो. सकाळचे विधी. भक्त शुद्धीकरण विधीसाठी लवकर उठतात, ज्यात स्नान करणे आणि शिवमंदिरांना भेट देणे समाविष्ट आहे. अर्पण. दररोज मंदिरात फळे, भाज्या, हळद पावडर आणि सफरचंदांची पाने यासारखे नैवेद्य केले जाते. दिवे लावणे. भक्त आशीर्वादासाठी देवतेसमोर 9 तेलाचे दिवे लावतात. शेवटच्या दिवशी अनेक धान्यांचे पीठ, ठोंबारा आणि गव्हाचा आधार रोडगा यापासून बनवलेले खास पदार्थ नैवेद्य म्हणून तयार केले जातात. भगवान खंडोबाच्या सन्मानार्थ आरती केली जाते. शतभिषा नक्षत्र किंवा वैधृती योग यासारख्या विशिष्ट ज्योतिषशास्त्रीय संरेखनांशी जुळल्यास हा सण विशेषतः शुभ आहे, विशेषतः जर तो रविवारी किंवा मंगळवारी येतो. चंपाषष्ठी पाळण्याचे फायदे. चंपाषष्ठी विधीमध्ये भाग घेतल्याने भक्तांची मागील पापांची शुद्धी होते आणि सुख समृद्धी मिळते असे मानले जाते. असेही म्हटले जाते की जे लोक समर्पणाने उपवास करतात त्यांना दैवी आशीर्वाद प्राप्त होतात, जे त्यांना जीवनातील आव्हानांवर मात करण्यास मदत करतात. चंपाषष्ठी हा केवळ धार्मिक उत्सवच नाही, तर भक्तांमध्ये सामुदायिक भावना वाढवणारा सांस्कृतिक उत्सव म्हणूनही काम करतो.
सणाच्या विधीमध्ये भगवान खंडोबाच्या वाईट शक्तीविरुद्ध संरक्षणात्मक गुणांचा सन्मान करणाऱ्या खोल रुजलेल्या परंपरा प्रतिबिंबित होतात. श्री खंडोबाची आरती. जय देवा मार्तंडा हाती घेऊनिया खंडा, मारिले दुष्ट दैत्य उडे त्रिलोकी झेंडा. मातले पृथ्वीवरी मणीमल्ल दैत्य दोन्ही, टाकिले ऋषियाग यज्ञ कुंड विध्वंसुनी. म्हणून या अवतरले गौरी हरशूळ पाणी. जय देवा मार्तंडा हाती घेऊनिया खंडा, मारिले दुष्ट दैत्य उडे त्रैलोकी झेंडा. 60 कोटी गण सवे घेऊनिया दैत्यावरी, जाऊनिया युद्ध केले रणतुंबल भारी. शिवचक्र दैत्यचक्र युद्ध होय बरोबरी. जय देवा मार्तंडा हाती घेऊनिया खंडा, मारिले दुष्ट दैत्य उडे त्रिलोकी झेंडा. त्रिशूळ पाणी तप्त थोर झाले क्रोधामुळे, मारिले खडग जेव्हा दैत्याचे कंठनाळी. वरदान मागता ती प्राण अंताचे वेळी. जय देवा मार्तंडा हाती घेऊनिया खंडा, मारिले दुष्ट दैत्य उडे त्रिलोकी झेंडा. मल्ल म्हणे कर्पूर गौरा हर हर महादेवा, मल्हारी जनमुखी ऐसा उच्चार व्हावा. उद्धरिले असुरा ते म्हणून मल्हारी नावा. जय देवा मार्तंडा हाती घेऊनिया खंडा, मारिले दुष्ट दैत्य उडे त्रिलोकी झेंडा. चंपाषष्ठीचे दिवशी ऐसा अवतार झाला, आनंदले सुरवर म्हणून एळकट बोला. चरणी तुझे लीन नामा देवा सांभाळी त्याला. जय देवा मार्तंडा हाती घेऊनिया खंडा, मारिले दुष्ट दैत्य उडे त्रैलोकी झेंडा. जय देव जय देव जय देवा मार्तंडा हाती घेऊनिया खंडा, मारिले दुष्ट दैत्य उडे त्रैलोकी झेंडा. जय देव जय देव. धन्यवाद.